कुरुंदवाड येथील नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड शैक्षणिक संस्थेत दहावी नंतर काय या विषयाचं मार्गदर्शन शिबिर शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता आयोजित केलं आहे. या शिबिर प्रसंगी मार्गदर्शन Shantiniketan School of Career and Skill Development अकॅडमीचे प्रमुख माननीय श्री विनयकुमार हणशी करणार असून सर्व विद्यार्थी व पालकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर जे पाटील यांनी केलं आहे. नुकत्याच इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षा पार पडल्या असून विद्यार्थी व पालक पुढील करिअरच्या दृष्टीनं विचार करताना दिसून येत आहेत. परंतु अपुऱ्या माहितीमुळं काही वेळेस योग्य त्या दिशेने जाता येत नाही. त्यामुळं आपल्या ध्येयापासून दूर जाताना पाहावयास मिळतात. आपल्याकडे दहावी म्हणजे करिअरच्या दृष्टीनं टर्निंग पॉईंट आहे. दहावीनंतर पुढील करिअर वाटचालीची दिशा ठरते. निकाल लागल्यानंतरही हे ओझं हलकं होत नाही. आता यानंतर काय हा प्रश्न निर्माण होतो. दहावीनंतर निर्णय घेणं खूपच कठीण बनतं, कारण आपल्याला नक्की कोणत्या शाखेत जायचं आहे हे ठरवावं लागतं. या निर्णयावरच तुमच्या पुढील करिअरची दिशा ठरते. या स्पर्धेच्या जगात व्यावसायिक करिअरच्या प्रांगणात आपलं पाऊल पडणार असतं. हे पाऊल टाकताना आपली आवड निवड आणि आपल्या पालकांची आर्थिक परिस्थिती याचा विचार होणं अपेक्षित आहे. दहावीनंतर कला, शास्त्र आणि वाणिज्य या मुख्य फॅकल्टीशिवाय चाकोरीबाहेरच्या अभ्यासक्रमांनाही विद्यार्थ्यांचा प्राधान्यक्रम राहतो. त्यात I T I, कौशल्यवृद्धी करणारे तंत्रज्ञान अभ्यासक्रम आदींबाबतची माहिती हवी. एकदा का या पायरीवर चुकीची निवड झाली की करिअरमधील महत्त्वाची वर्ष वाया जाण्याची शक्यता असते. असं होऊ नये म्हणून काही महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करूनच निर्णय घ्यायला हवा. अशाच काही महत्त्वाच्या गोष्टींबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. परिसरातील सर्वसामान्य शेतकरी, मजूर यांच्या मुलांना योग्य मार्गदर्शन मिळावं या दृष्टीनं श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयानं हा अनोखा उपक्रम राबवला आहे. दहावी बोर्ड परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक यांना फायदा होऊन पुढील प्रवेशासाठी निर्णय घेण्यासाठी सोयीस्कर होईल. तरी सर्व विद्यार्थी, पालक यांनी या मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन महाविद्यालयामार्फत करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.